नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जे शेळ्या आहेत ते लिंबाचा पाला खातात का? तर मित्रांनो पाहू शकता, हे काल आपण लिंबाचा फाटा बांधलेला होता, या पूर्ण पाला खाऊन हे ज्या ज्या काड्या आहेत त्या पण खाल्लेल्या आहेत शेळ्यांनी. हे पाहू शकता, इकडे बकरे बांधलेले आहेत. हे बकऱ्यांचं सुद्धा पूर्ण खाल्लेलं आहे बकऱ्यांना. हे पाहू शकता, इथे एकच पाला राहिलेला आहे. पूर्ण लिंबाचा पाला आणि काड्या दोन्ही खाल्लेल्या आहे यांनी. तर बंदिस्त शेळी पालनामध्ये फिरास्तीमध्ये भरपूर ऑप्शन असल्यामुळं खात नाहीत, पण बंदिस्त शेळी पालनामध्ये हे जे आहेत हे लिंबाच्या झाडाचा पाला आणि त्याच्या ज्या कवळ्या फांद्या आहेत त्या पण खातेत. हे तर पाहू शकता, हे थोडी साल पण खाल्लेली आहे यांनी शेळ्यांनी. आणि सकाळचा टाईम आहे मित्रांनो, 7 वाजलेले आहेत, तरी पाहू शकता ह्याच्यामध्ये कशा प्रकारचे ह्यांचे पोटं भरलेले आहेत. आता फक्त झाडून काढलेलं आहे, अजून खुराक ठेवाय म्हणजे काहीच ह्यांना ठेवलेलं नाही. तरी पाहू शकता कशा प्रकारे यांच्या तब्येती आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.